नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आशिष मोरे मोबाईल यूट्यूबर हे चॅनल. तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आज मी तुम्हाला मंठा तालुक्यातील माहोरा या गावाच्या रोडची अवस्था या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मंठा तालुक्यातील माहोरा हे गाव जवळजवळ 2,000 ते 2,500 लोकसंख्येचं गाव आहे आणि मंठ्याला म्हणजे तहसील कार्यालयात जाण्यासाठी हा या गावाचा मुख्य रस्ता आहे. आणि आपण बघू शकता, जर पावसाळ्यामध्ये जोरदार पाऊस झाला तर या पावसाळ्यामध्ये या गावालगतच एक नदी आहे. या नदीच्या पाण्यामुळं जर नदीवर जोरदार पाऊस पडला तर नदीवर अशा प्रकारचं पाणी येते आणि याच पाण्यामुळं या गावाचा जो संपर्क असतो तालुक्याच्या गावाला जाण्यासाठी व इतर गावाला जाण्यासाठी, तर अशा प्रकारे या गावाचा संपर्क तुटतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या माहोरा गावच्या रोडची अवस्था आपण बघू शकता. हा पूल अशा प्रकारचे अवस्था अशी बिकट या गावची आहे. बघा, दोन्ही साईडकून नागरिक कशा प्रकारचे रस्ता पार करण्यासाठी उभे आहेत. तर अशा प्रकारची अवस्था या माहोरा गावच्या रोडची आहे.